कृष्ण गोकुळी जन्मला, दृष्टा चळकाप सुटला. होता कृष्णाचा अवतार, आनंद करती घरोघर. सदा नाम वाचे गाती, प्रेमे आनंदे नाचती. तुका म्हणे हरती दोष, आनंदाने करती घोष. होता कृष्णाचा अवतार, आनंद करती घरोघर. विठ्ठल. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. मंगलं भगवान विष्णु, मंगलं गरुडध्वजा, मंगलं पुंडरीकाक्षो, मंगलाय तनो हरि. महायोगपीठे तटे भीमरथ्यं वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्र समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे.
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन.
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन.
हे पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन.
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन.
दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया.
दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया.
हे त्यांच्या कृपदाने कथेचा विचार, त्यांच्या कृपदाने कथेचा विचार.
त्यांच्या कृपादान कथेचा विस्तार, त्यांच्या कृपादान कथेचा विस्तार.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताची या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार बाबाजी सद्गुरु दास तुका.
पांडुरंगा करो प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादान कथेचा विस्तार बाबा सद्गुरु दास तुका.
दास तुका.
ह पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो चराचरी. श्री संतांची ये माथा चरणावरी, साष्टांग हे करी दंडवत. माझी वाणी तुझे वरणी गुणनाम, ऐसे देई प्रेम काही कळा. विठाला विठाला. ह कृष्ण गोकुळी जन्मला, दृष्टाच काप सुटला. आनंद घन सच्चिदानंद घन, परात्पर पूर्ण परब्रह्म प्रकाश
थोडा बेस.
भगवान परमात्मा.
ओके.
आणि त्या भगवान परमात्म्याच्या सेवेसाठी, अर्थातच काल्याच्या कीर्तन रूपी सेवेसाठी घेतलेला अभंग कोणाचा आहे म्हणाल तर पांडुरंग रायाचे एकनिष्ठ भक्त, आळंदी पंढरीची वारी करणारे महान वारकरी संत, श्री क्षेत्र देहू निवासी संत तुकाराम महाराजांचा हा अभंग आहे. कोण तुकाराम महाराज? तर प्रज्ञा ज्यांच्या घरी पाणी वाहत होती, प्रतिभा घेऊन जे कुळ भूतलावर जन्माला आले होते, प्रेमाचे पांघरून घेऊन ज्यांच्या काव्यातून नवरस सवळत होते,
थोडा बेस.
भंडारा, भामचंद्र, घोरवडा या डोंगरांची ज्यांच्या परमार्थाला होती, इंद्रायणीचा नितळपणा ज्यांच्या वाणीला होता, भोलोबा आणि कणकाईचा ज्यांना वंश लाभला होता, विश्वंभर बाबांपासून सात पिढ्यांचा परमार्थाला वारसा ज्यांचा लाभला होता, साहित्य सोनियाच्या खाणीतून शब्दरत्नांची निर्मिती करणाऱ्या आणि महाराष्ट्र सारस आपल्या स्वतःच्या मंडलावर आपल्या तत्वज्ञानाचा कळस ज्या महापुरुषांनी चढवला, वेद, उपनिषद, गीता, भागवत यांचे मंथन करून पंचमवेद गाथ्यांची निर्मिती ज्या महान कवीने केली, मराठमोळ्या शब्दांना दुधारी तलवारीची धार देऊन अज्ञानाचे खंडन केले आणि भक्ती ज्ञानाचे मंडन केले. तुमच्या आमच्या जड जीवांचा उद्धार करण्यासाठी तुम्हाला आम्हाला चार कोटी अभंग देणारा एक महान महात्मा श्रीमंत संत जगद्गुरु जगतवंदनीय तुकोबाराय, तुकोबाराय आणि तुकोबाराय. मकान की शोभा जाली से, पेड़ की शोभा डाली से, जुलूस की शोभा रैली से, भोजन की शोभा थाली से, और वैसे ही और वैसे ही कीर्तन की शोभा ताली से. इसलिए बजाओ ताली और करो भजन विठ्ठला. अशा महान असणाऱ्या संत तुकाराम महाराजांचा अभंग आज आपण काल्याच्या कीर्तन रूपी सेवेसाठी घेतलेला आहे. आता काल्याच्या कीर्तनात कोणते चरित्र गावे तर संत सांगतात,
चरित्र ते उच्चारावे.
केले देवी गोकुळी, केले देवी गोकुळी, केले देवी गोकुळी.
चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी, केले देवे.
ओ चरित्र उच्चारावे केले देवी गोकुळी, केले देवी गोकुळी, केले देवी गोकुळी.
चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी,
केले देवी गोकुळी, केले देवी गोकुळी.
चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी, म्हणजे काल्याच्या कीर्तनात कृष्ण चरित्र का, इतर देवांचे चरित्र का नाही? रामचरित्र का नाही? वराह चरित्र का नाही? कच्छ चरित्र का नाही? मत्स्य चरित्र का नाही? रामचरित्र का नाही? परशुराम चरित्र का नाही? कृष्ण चरित्र का? तर या प्रश्नाचं उत्तर आहे, सांगते, ध्यान देऊन ऐका. पण तुम्ही ऐकताय ना,
हम्म ऐकता ऐकता.
तुमचं ध्यान आहे ना? पण
आहे आहे मग.
नाही तर मी सांगायचे एक आणि तुम्ही ऐकायचे एक. विठाला विठाला. एकदा एका पाटलाच्या घरी एक पुराणिक बुवा पुराण सांगायला आले. आता पुरण म्हणजे काय? पुरणपोळीचं पुरण नाही, पुरण म्हणजे कथा सांगायला आले, ग्रंथ सांगायला आले. पाटलाने एका डौंडीवाल्याला बोलवले व सांगितले, जा गावात डौंडी देऊन ये की पाटलाच्या घरी पुराणिक बुवाने पुराण सोडलेले आहेत, सर्वांनी श्रवणासाठी या आणि मोकळ्या हाताने येऊ नका. हा डौंडीवाला गेला गावात, दिली डौंडी. ऐका हो ऐका, ऐका हो ऐका, पाटलाच्या घरी पुराणिक बुवाने पराण सोडलेले आहेत, सर्वांनी सरणासाठी या आणि मोकळ्या हाताने येऊ नका.
वा.
अख्ख्या गावात चर्चा. लय चांगला होता पुराणिक बुवा, कधीच दक्षिणा मागत नव्हता, जेवढी देईल तेवढीच घेत होता. लय चांगला होता पुराणिक बुवा. महिलांच्या टोळ्याची टोळ्या निघाल्या पाटलाच्या घराकडे, माणसेही निघाली. आता सांगितलं होतं मोकळ्या हाताने येऊ नका, मग कोणी मडक, पांढरं कापड, सुतुळी, लाया, मुरमुरे, बांबू, सर्वजण पाटलाच्या अंगणात जमले. महिलांच्या टोळ्या फुसफुसत होत्या, डोळ्यात आसरू होते, गळ्यात हुंदका होता. एकीला तर राहवलंच नाही, तिनं मोठ्याने हंबरडा फोडला, एकदा तरी मला येऊन भेटाना, एकदा तरी माझ्या संग बोला ना. हे पुराणिक बुवा. पुराणिक बुवा बाहेर आला. पाहतो तर काय, मडको, पांढरं कपड, सुतुळी, लाया, मुरमुरे. पुराणिक बुवाने हळूच एकाला विचारलं, काय रे हे कोणासाठी, हे कोणासाठी? तो पण हळूच म्हणतो, तुमच्यासाठी, तुमच्यासाठी. आणि जी महिला म्हणत होती एकदा तरी मला येऊन भेटाना, तिनं पुराणिक बुवाला पाहिलं व उठून पळू लागली. पळता पळता उलथून पडली. विठाला विठाला. तर आपला विषय चालू होता की काल्याच्या कीर्तनात कृष्ण चरित्र का, इतर देवांचं चरित्र का नाही? तर या प्रश्नाचं उत्तर आहे, सांगते, ध्यान देऊन ऐका. कारण नंबर एक, कृष्ण चरित्र हे क्रांती करणारे चरित्र आहे. कारण नंबर दोन, कृष्ण चरित्र हे संघटन करणारे चरित्र आहे. कारण कृष्णाने सर्व गोपाळांना एकत्रित करून संघटन केले, म्हणून काल्याच्या कीर्तनात कृष्ण चरित्राचाच उच्चार करावा. कारण नंबर चार, कृष्णाने गोपींच्या बरोबर रासलीला केली आणि गोपाळांच्या बरोबर काला केला. रासलीलेत पुरुषाला प्रवेश नाही व काल्यात गोपीला प्रवेश नाही. कृष्णाने गोपींच्या घरी जाऊन चोरून दही दूध लोणी खाऊन त्यांना आनंदित ठेवले आणि गोपाळांच्या बरोबर वेगवेगळे खेळ खेळून त्यांना आनंदित ठेवले. कोणालाही आनंदापासून वंचित ठेवले नाही. म्हणून काल्याच्या कीर्तनात कृष्ण चरित्राचाच उच्चार करावा. कारण नंबर पाच, इंद्रपूजेसारखी अंधश्रद्धा मोडीत काढून गोवर्धन पूजा केली, म्हणून काल्याच्या कीर्तनात कृष्ण चरित्राचाच उच्चार करावा. विठाला विठाला. एक सर्वात महत्वाचं कारण सांगते, ध्यान देऊन ऐका. एकदा नारद महर्षी व व्यास महर्षी भेटले. नारद महर्षी व्यास महर्षींना म्हणाले, व्यासजी आपण एवढे असमाधानी का, आपण एवढे असमाधानी का?
व्यास महर्षी म्हणाले, मी एका वेदाचे चार वेद केले, कितीतरी धर्मग्रंथ लिहिले, वेद वेदांत लिहिले, पण मला आत्मिक सुख व आत्मिक शांती मिळाली नाही. मग नारद महर्षी म्हणाले, व्यासजी, आपण भगवान श्रीकृष्णांचं चरित्र गाणारा एखादा ग्रंथ लिहिला का? लिहिला का?
नाही.
व्यास महर्षी म्हणाले नाही. मग नारद
विठाला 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 विठाला.
नारद महर्षी म्हणाले, व्यासजी, आपण एवढे असमाधानी का? व्यास महर्षी म्हणाले, मी एका वेदाचे चार वेद केले, कितीतरी धर्मग्रंथ लिहिले, वेद वेदांत लिहिले, पण मला आत्मिक सुख व आत्मिक शांती मिळाली नाही.
नाही.
मग नारद महर्षी म्हणाले, व्यासजी, आपण भगवान श्रीकृष्णांचं चरित्र गाणारा एखादा ग्रंथ लिहिला का? व्यास महर्षी म्हणाले नाही. मग नारद महर्षी म्हणाले, जोपर्यंत तुम्ही भगवान श्रीकृष्णांचं चरित्र गाणारा एखादा ग्रंथ लिहित नाही तोपर्यंत तुम्हाला आत्मिक सुख व आत्मिक शांती मिळणार नाही.
नाही.
मग व्यास महर्षीने भगवान श्रीकृष्णांचे बालचरित्र गाणारे श्रीमद भागवत लिहिले. त्यावेळेस व्यास महर्षींना आत्मिक सुख व आत्मिक शांती मिळाली. आणि आपल्या सप्ताहातही आपण सात दिवस ज्ञान, वैराग्य, भक्ती, उपासना, ध्यान, धारणा ऐकून सुद्धा श्रोत्यांना आत्मिक सुख व आत्मिक शांती मिळत नसेल तर त्यांना आत्मिक सुख व आत्मिक शांती मिळावी म्हणून काल्याच्या कीर्तनात कृष्ण चरित्राचाच उच्चार करावा.
थोडा आवाज थोडा वा वा वा.
पण कुठपासून तर कुठपर्यंत?
वेदास चरित्र केले नारायण, वेदास चरित्र केले नारायण, वेदास चरित्र केले नारायण, वेदास चरित्र केले नारायण.
वेदाचे केले नारायण, वेदाचे केले नारायण, वेदाचे केले नारायण,
राखिता गोधन राखिता हे राखी रांगत
गोधन
राखी
राखित हे.
ए माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम, माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम, माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम, माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम.
माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम, माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम, माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम, माझी वाणी तुझे वर्णी.
तर रांगण्यापासून तर चारण्यापर्यंतचा म्हणजे गायी चारण्यापर्यंतचा उच्चार काल्याच्या कीर्तनात करावा.